तर बट्टो मी चाललो आपल्या भावाच्या लग्नात अकोल्याले. मग उशिरा चाललो काऊन की ऊन होतं लय. उशिरा आलो आणि जाताच हळदीचा कार्यक्रम लागला. मग आपली ड्युटी कसं आहे, बसली व्हिडिओ काढत, तर मी बसलो व्हिडिओ काढत. पाहून घ्या पुरा पुरा व्हिडिओ.
लग्नाची बेडी जुळली लग्नाची बेडी, हळद लागली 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 हळद लागली.
फायनली भावाला रात्री लागली हळद आणि मी सकाळी तयारी गियारी करून आलो नरदेवाच्या गाडीत. नरदेवाची गाडी चालली होती. मी आलो नरदेवासोबत एखादा व्हिडिओ काढून, नरदेवाचा व्हिडिओ विडिओ काढून आलो नवरींच्या गावात. नवरींच्या गावात सगळी पब्लिक उतरायला लावली खाली. खाली उतरताच मला धुमकायची नदी पाहायची. मी पोट्टे म्हणून नदी अठवलेली चांगली आहे म्हणतात. मी आला चला मग चाललो मग आम्ही पेशंट टू पेशंट नदी काढायला. मी आला चला तर जाऊ, मस्त फोटो वगैरे काढू आणि मोकळे होऊ. पार नदी का जबरदस्त विवा पाहायसारखा. मग आलो इकडे, इकडे झाले आमचे नरदेव चालू, पाहून घ्या.
मी पुण्यात मला अटक करावं पुण्यात, मी पुण्यात मला अटक करावं पुण्यात, म्हणतो वेटाने जावा मी पुण्यात मला अटक करावं पुण्यात. अरे माझ्यासाठी जरा या खेळ कितींदा पाहिला येरवडा झेल, हातपाय बांधून मला ते नेलं, पोलिसानं अटक केलं, केलं अटक केलं, पोलिसानं अटक केलं. फरक आता राहिला ना काही नाव्या आणि तुयात, फरक आता.
डान्स वगैरे झाले आणि नंतर सगळी सगळी पब्लिक बसली मंडपात. मग चला लग्न लागणार, लग्न वगैरे लागलं. आम्हाला धुमकाचे जेवण करायचे. आम्ही सगळे सगळे आलो आणि जेवण करायला बसलो फुल ताकदनं. जेवणं खावणं केले आणि मग नरदे नवीन काढायचा फोटो. मग कायले सोडता चला म्हटलं फोटो गिटो काढू. फोटो गिटो काढले. मग त्याने सोडला मंडप. मंडप गिंडप सोडल्यावर आम्ही अन्नाची गाडी घेतली आणि बसलो त्याच्यात आणि चाललो घरच्या रस्त्यानं. घरी आलो, दुसऱ्या दिवशी उठलो आणि दुसऱ्या दिवशी मग हा लागला कार्यक्रम. लाव रे पर्णव गाणं.